वायपणा गावाजवळील हा प्रजिमा 111 रस्त्यावरील 29500 साखळी क्रमांकामधील हा पूल आहे. हा फार जुना दगडी बांधकामात झालेला पूल आहे. हा आपल्या जिल्ह्याच्या धोकादायक पुलांच्या यादीमध्ये आपण याला मागच्या 2 वर्षाखाली समाविष्ट केलेला आहे. याचं स्ट्रक्चरल ऑडिट देखील झालं आहे आणि सदर पूल हा कमकुवत असल्यामुळे यावरून वाहने देखील आपण बॅरिकेड लावून, नाली खोदून आणि बोर्ड वगैरे लावून बंद केलेले आहेत. सध्याच्या स्थितीमध्ये 15-16 ऑगस्टचा पाऊस झाला आणि कालचा आपला 29 ऑगस्टचा, 28 ऑगस्टचा जो पाऊस झाला, तर याच्या पुलावरून दोन ते तीन वेळा पुलावरून पाणी गेल्यामुळे पूल अजून अत्यंत क्षतिग्रस्त झाला आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण कृपया या रस्त्याचा वापर न करता पर्यायी मार्ग आष्टी थोडासा आपल्याला लांब होईल, परंतु त्या मार्गे गेलो तर आपण सुरक्षित प्रवास होऊ शकेल आपला. एवढंच मी आपल्यामार्फत आवाहन करतो सगळ्यांना.